Welcome to my new blog. आज तारीख आहे 1/10/2025. आज देव उठवायची आहे ती, कारण की मुलं बोलवायची आहेत, अजून मुलं काय आली नाहीत. एकाला फोन केला होता घट उठवायचा ये म्हणून, म्हणजे दोस्तच आहे माझा, येतो मला थोड्या वेळानं. आणि उद्या आहे दसरा, त्यामुळं आज घट उठवायचे आहेत ना. मग आईनं पोळ्या बिळ्या नैवेद्य दावण्यासाठी केल्यात ना, पोळ्या भजी हे ते, म्हणजे काय लागेल ते केलं आहे. मग आता देव उठवून झाले की मग देव धुवायचे असतात ना गरम पाण्यानं. मग ते गरम पाण्यानं का म्हणून धुवायचे असतात, कारण की 9 दिवस त्यांचं अंग दुखत असते ना. 9 दिवस बिनपूजा, पूजा नाही, 9 दिवस पूजा केली नाही ना, त्यामुळे त्यांचं अंग दुखत असते. त्यामुळं गरम पाण्यानं धुवायचे असते त्यांना, मग देवपूजा करायची असते आज. मग आता पोरं बोलवायची आहेत ती, येतील एक थोड्या वेळानं पोरं. निवदाला काय केलं आहे का?
पोळ्या केल्या.
पोळ्या आणि काय?
आमटी, भजी.
भजे, आमटी भजी. पोरं बोलवू काय?
बाहेर कोण दिसतंय बघ.
बाहेर कोण दिसते का बघतो मग. हा बघू. आईनं निवदासाठी हे केलं आहे बघा, या नाही या चपात्या आहेत त्या, म्हणजे मला डब्याला नेण्यासाठी केलं. पोळ्या केल्या त्या निवदाला. ह्या काय निवदाला पोळ्या केल्या त्या, कारण की असं निवद दाखवण्यासाठी पोळ्या करायच्या असतात ना. पोळ्या केल्या त्या. आणि ह्याच्या खाली काय नाही, ह्याच्या खाली अजून काय केलं आहे, वरण केलं आहे थोडं, म्हणजे भातावर थोडंसं वरण टाकण्यासाठी केलं आहे ना, वरण केलं आहे. आणि भजी कुठे गेले तर भजी पण केल्यात, पण आता भजी कुठं दिसेना. एवढं सगळं केलं ना. हां भजी काय बघा, भजी हे बघा, भजी पण केल्यात निवद दाखवण्यासाठी. हे सगळं करावं लागतं ना, म्हणजे हे सगळं निवद दाखवण्यासाठी करावं लागतं. आता ही देव उठवायचा आहे आता, हे काय देव अजून उठवायचा आहे. आता इथं मुलं आल्याशिवाय तर काय देव उठवता येणार नाही, कारण की 5 जणं लागतात ना देव उठवायला. मग आता केला आहे फोन, येईलच एक 10 मिनटात येईल, येतो म्हणला एक मुलगा. मग आपण म्हणजे तो आला म्हणजे मी, पप्पा, मम्मी आणि अजून एक भाव आहे आणि तो एक मुलगा, म्हणजे 5 जणं होत्यात देव उठवायला, बरोबर होत्यात.
वीरभद्राच्या नावानं म्हणा.
डोंगराईच्या नावानं,
चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं चांग भलं
महादेवाच्या देवानं, शाकंभरीच्या नावानं,
चांग भलं चांग भलं
दुर्गा माताच्या नावानं,
चांग भलं चांग भलं.
परत आणि काय म्हणायचं रे?
दुसरं काय
चार झालं ना? वीरभद्राच्या नावानं,
चांग भलं चांग भलं
महादेवाच्या नावानं.
चांग भलं.
हा, उचला नारळ.
चांग भलं. नारळ उचल.
फोडायचं नारळ तो.
थोडं तिथं.
चल, हळदी कुंकू लावते, बाजूला घेते. हा, उठ. हा, फोडायचं काढलं शिंदी.
आली की.
हा,
आत्ता घट उठवला. नारळ बाहेर नेलास का?
पूजा कराय बंद कर की मोबाईल. ए, बंद कर रे. जा तिकडे.
टोपीला लब्बर आहे का ग?
बसू दे करत.
टोपीला लब्बर आहे काय मागं ते? असं वर कर बरं.
करू नको का काय?
देवपूजा आत्ता घट ठेवला.
गरम पाणी करतो की मी.
गरम पाणी कर, मी चाललोय आता.
करतो, चल ये इकडे इकडे.
नाही, नाही.
बंद करते.
अगं, इथं कुठे ठेवत्यात? बाहेर ठेवायचं असतं.
असू दे, थांब जरा 5 मिनिटं. चल, गरम पाणी करून देतो, ये इकडे.
गरम पाणी काढ की, देवपूजा करतो.
हे सगळं फुलं बिलं काढतो बाबा, सगळं काढी पाणी बघ. चल, गरम पाणी करतो मी. ते बंद कर, इकडे बंद कर.
पाणी तर कर गरम. टोपी घाल की तुलाच का? परसाद घेऊन जा की, देव उठवलायस.
बाबा मला.
होय का परसाद खोबरं मागं शाळेला गेली नाहीस?
झाले मला काय सुचना झाले बाई, हे हिरो करत बसत करत.
गरम पाणी कर.
काय सुचना, सगळं काढ का, गरम कर, निवद काढतो मी.
कडा का काढ की बाजूला.
असू दे, भैयाला द्यायचे.
परसाद द्यायला नको हे. कडा मी कुठं ए, मी कुठं खाल्लंय तवा?
खाऊ नको तू. द्यायचा भैयाला.
निवद दाव पोळ्या.
आवर, कचऱ्याची गाडी आली बघ तवर काय. आणि मग काय तर चुकतंय मग असं करायला गेलं की.
मी कामाला नाही जात राव.
त्या दिवशी काय सुचना झाले घरातल्या ह्याच्यानं मला.
मी कामाला मी कामाला नाही जाणार निवांत.
जायलाच लागणार.
आता देव उठवायचे ना.
झाले की. पूजा करायचे.
उठवले की.
आवाज बंद कर तू, हिडूच बंद कर.
मला जायचं का?
झालंय माझं, चल, पाणी गरम केलंय.
गरम कर की, गॅस चालू केली नाही.
केलंय केलंय, ये तू देव.
आत्ता देव उठवला आम्ही, कारण की परत मला कामाला जायला उशीर होते ना, त्यामुळे मी आत्ताच देव उठवला. आणि तो मगाशी आलता, तो दोस्त होता माझा, त्याला मला फोन केलेलाच मगाशी, मग तो आला, मग आम्ही देव उठवला. मग आता देव उठवून झाल्यावर परत मी गरम पाण्यानं पाणी घेऊन देवपूजा केली. देवपूजा करून मग सगळं मग घासून बिसून मग तिथं देव देव लावलं, मग हळदी कुंकू लावली, बीट लावलं, हे ते सगळं पुजून बिजून उदबत्ती लावून मग तो हे काय ते निवद दावला, म्हणजे जे पोळ्या बिळ्या केल्या त्याचा निवद दावला आज. मग निवद दावून मग थोडंसं मग मी जेवलो. जेवून आता डबा बिबा भरून ठेवला आहे, आता जायचं कामाला.
कारण की आता कामाला जायच लागणार आहे, कारण की कामावर पण लय लोड आहे, त्यामुळं आज सुट्टी नाही मला. उद्या सुट्टी आहे, उद्या दसऱ्याची सुट्टी आहे, पण आज काय सुट्टी नाही मला, कारण की कामावर तर जायच लागणार आहे. आता देव उठवूनच झाले, उठवून आता चाललो आहे मी कामावर.